लोकसभा निवडणुकीत जनतेनं महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला. त्यामुळं विधानसभेसाठी महाविकास आघाडी आताच जागा वाटप करून कामाला लागण्याचंही सांगितलं जात आहे. शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटानं दोघांमध्ये जागा वाटपाचं सूत्र ठरवलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेस पक्ष त्यांच्या सर्वेक्षणानंतर त्यांचा वाटा मागण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष पंच्याण्णव ते शंभर जागा लढण्याची शक्यता आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला जाणार नाही. निकालानंतरच मुख्यमंत्रीपद जाहीर केलं जाणार असल्याचं आघाडीत घटत असल्याचं सांगण्यात आलंय. ठाकरे गटानेही जागा वाटपाबाबतचा स्वतंत्र फॉर्म्युला तयार केल्याची चर्चा आहे. पण ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हे वृत्त फेटाळून लावलंय. आमचा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही, ही चुकीची माहिती आहे. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा घेत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस देखील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर चाचपणी करते आणि काँग्रेस पक्षसुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा अभ्यास करते. तिघांचाही हा अभ्यास पूर्ण झाल्यावर आम्ही तिघे एकत्र बसू आणि त्यानंतर आम्ही ठरवू की कोणी कुठे किती जागा लढवायचा. जो जिंकेल त्यालाच ती जागा मिळेल असं आमचं सूत्र आहे. लोकसभेलाही हेच सूत्र होतं असं संजय राऊत यांनी सांगितलंय. काँग्रेस नेते abhijeetvanjari यांनी विदर्भातील जागांवर दावा केलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस ॲक्शन मोडवर आली आहे. निरीक्षकांकडून प्रत्येक जिल्ह्यातील विधानसभा निहाय आढावा घेण्यात आला आहे. पूर्व विदर्भातील नव्याण्णव टक्के जागा लढण्यावर या बैठकीत एकमत झालं. पूर्व विदर्भात काँग्रेसची सर्वात जास्त ताकद आहे, यामुळे आमचा वाटा मोठा असला पाहिजे. आम्ही हा अहवाल वरिष्ठांना देणार आहोत असं abhijeetvanjari यांनी सांगितलं. पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील विधानसभेचा यावेळी आढावा घेण्यात आला. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत, यामुळे स्पर्धा राहणार नैसर्गिक आहे. जोपर्यंत वाटाघाटी अंतिम होत नाही तोपर्यंत अशीच चर्चा राहणार आहे. साधारणतः तिन्ही पक्षाला नव्वद ते शंभर जागा लढायला मिळणार आहेत. निकालानंतरच ज्याच्या जास्त जागा येतील तो पक्ष मुख्यमंत्री पदावर दावा करणार आहे. त्यामुळं महाविकास आघाडीकडून आत्ताच मुख्यमंत्री पदाचा चेहरा देण्यात येणार नसल्याचंही समजतंय.